प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा त्याला वाटतं आपण काहीतरी बदलायला हवं. पण बदल नुसता विचार करून होत नाही, त्यासाठी लागतो एक प्लॅन, एक शिस्त आणि एक पद्धतशीर कृती. नमस्कार, मी माधवी तुम्हा सर्वांचं आपल्या Inspire and Be Inspired या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. लक्षात ठेवा, तुमचं भविष्य दुसऱ्या कुणाच्याही हातात नाही, ते तुमच्याच हातात आहे. आणि त्यातीलच एक पहिली गोष्ट म्हणजे की self management skill. Self management म्हणजे स्वतःला समजून घेणं आणि स्वतःच्या वेळेचा, ऊर्जेचा आणि मनाचा योग्य वापर करणं. प्रश्न असा आहे, तुम्ही दिवसभर काय करता? अनेकांना माहीतही नसतं की त्यांच्या वेळेचा वाया जाणारा भाग हा किती मोठा असतो. त्यामुळे आपण आपल्या दिवसाची सुरुवात ही प्लॅनिंगने केली पाहिजे. त्यामध्ये सकाळी उठल्यावर 5 मिनिटं आपण स्वतःशी संवाद साधला पाहिजे. आपण दिवसभरात जे काही करणार आहोत त्यातले टॉप 3चे टास्क आपण लिहून काढले पाहिजेत. सोशल मीडिया वापरताना आपण वेळेचं भान ठेवलं पाहिजे. असं म्हटलं जातं, जे स्वतःला मॅनेज करतात तेच इतर गोष्टी मॅनेज करू शकतात. त्यामुळं हे सेल्फ मॅनेजमेंटचं स्किल आपण नक्कीच अंगीकारूयात. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे सेल्फ डिसिप्लिन. शिस्त म्हणजे दररोज एकसारखं काहीतरी करणं. जरी आपल्या मनात नसलं तरीही आपण ती गोष्ट केलीच पाहिजे. तुम्ही ठरवलंय की आज वाचन करायचं आहे, पण आज कंटाळा आलाय, तर शिस्त काय सांगते, कंटाळा आला तरी कर. तुम्ही ठरवलंय की आज 30 मिनिटे वॉकिंग करायचं आहे, पण कंटाळा आलाय, तरीसुद्धा आपण 30 मिनिटं वॉकिंग हे केलंच पाहिजे. आपली सकाळी उठण्याची वेळ ही ठराविक असावी. हेल्दी डाएट आणि रेग्युलर व्यायाम आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. सेल्फ डिसिप्लिन ही सुपर पॉवर आहे जी तुम्हाला इतर 99% लोकांपेक्षा वेगळं बनवते. तिसरी गोष्ट म्हणजे ऑर्गनायझिंग स्किल. तुम्ही कितीही हुशार असलात आणि जर तुमच्या गोष्टी विस्कटलेल्या असतील तर तुम्ही तुमचं अर्ध आयुष्य शोधण्यात घालवाल. यामध्ये तुम्ही तुमचे महत्त्वाचे फोल्डर्स व्यवस्थित ठेवा, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स एकाच ठिकाणी ठेवा, म्हणजे जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा ते लगेच सापडतील. यासाठी तुम्ही डिजिटल नोट्स ॲप्सचा वापर करू शकता. दिवसाचा वेळ कशासाठी द्यायचा, किती द्यायचा हे आधीच ठरवा.
ऑर्गनायझिंग म्हणजे केवळ नीटनेस नाही, ती एक कार्यक्षमतेची सवय आहे. मोठं स्वप्न असणं ही चांगली गोष्ट आहे, पण स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हवं असतं एक ॲक्शन प्लॅन. आणि हीच आपली चौथी गोष्ट आहे. आता तुमचं जे स्वप्न आहे ते तुम्ही प्रथम लिहून काढा. त्यासाठी लागणाऱ्या गोष्टींची यादी करा. या यादीला टास्कमध्ये विभाजित करा आणि प्रत्येक टास्कसाठी एक डेडलाईन ठरवा. यशस्वी माणसं स्वप्न पाहतात, पण त्याहून जास्त ते कृती करतात. तेव्हा आजपासूनच ठरवा, मी माझा वेळ आणि मन व्यवस्थित मॅनेज करणार. मी शिस्त लावणार माझ्यासाठी. मी आयुष्य ऑर्गनाईज करणार आणि गोंधळ दूर करणार. मी ॲक्शन घेणार, कारण फक्त विचार बदलत नाहीत तर कृती बदलते. तुमचं आयुष्य बदलायला कुणी येणार नाही, तुम्हालाच उठून सुरुवात करावी लागेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कोणत्या पॉईंटपासून तुम्ही सुरुवात करणार आहात. धन्यवाद.